मुंबईला पुण्यासारखा इतिहास नसेल, पण खऱ्या मुंबईकराचं भूतकाळाविषयीचं प्रेम फक्त एकाच बाबतीत उफाळून येतं, ते म्हणजे क्रिकेट. कारण मुंबईमध्ये क्रिकेट हा एकच खेळ मानला जातो. इतर शहरात हा खेळ मैदानी वगैरे आहे, पण मुंबईतल्या चाळीच्या गॅलरीत टेस्ट मॅचेस चालतात. शिवाय क्रिकेट समजायला हातात बॅट बॉल घेतलाच पाहिजे अशी काही अट वगैरे नाही, ही समजूत अगदी चुकीची आहे. क्रिकेट हा मुख्यतः खेळण्याचा विषय नसून बोलण्याचा आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे. इथे मात्र क्रिकेटच्या इतिहासामध्ये तयार असणं अतिशय आवश्यक आहे. अस्सल मुंबईकर, अहो ती पानपतची लढाई म्हणतात ती पुण्यात कुठेशी झाली हो? हा प्रश्न विचारून एखाद्या अस्सल पुणेकराला फेफरा आणील, पण त्याला क्रिकेटचा इतिहास विचारा. एखाद्या पुणेकरांनी बाजीराव, सवाई माधवराव, त्रिंबकजी डेंगळे वगैरे नावं फेकावीत ना, तसे P Vitthal, C K Naidu, Vijay Merchant ही.